हा इकडे जाणारा असा रोड आहे. हा बघा, आहे चालू. असा रोडवरती जातो. यावडे लोक भेटू शकतील तुम्हाला. पहिल्या वेळी येताना तुम्हाला रस्त्याने तिकडे गाडी दिसते, त्या काही वस्ती आहे चालू. इकडची वस्ती, दुसऱ्या वस्तीवरची वस्ती बंद आहे. हा रोड आहे, पायी झालं जाणे शॉर्टकट दुसरा. तो तिकडनं शाळेकडनं सरळ येतो आणि इकडे पुढे जातो इथनं.